Hello guys, Tejal here, welcome back to my YouTube channel. So तर आज आमच्या घरचा म्हणजे माझ्या माहेरचा गणपतीचं आगमन असणार आहे. म्हणजे माझा मोठा भाऊ अमलेश भाऊ जावळकर याचं गणपतीचं आगमन आहे आणि खूप मोठी भव्य दिव्य अशी मिरवणूक असणार आहे. सो आम्ही भरपूर सारा एन्जॉय करणार आहे आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला अमलेश दादाला सुद्धा भेटता येईल. करून आले पटापटमध्ये एकदम रेडी झालेली आहे. हा पाहू शकता, हा माझा आजचा अटायर आहे. सिम्पल छान असा मी ड्रेस वेअर केला आहे. सो त्याचा मला सकाळपासून कॉल येतात आहेत, कुठेस तू, लवकर ये वगैरे. सो पटकन आम्ही आमचं काम संपवलं आणि मी घरी आले आणि रेडी झाली आहे की विशाल आहे तो त्याच्या पप्पांना घेऊन डॉक्टरकडे गेला आहे. सो हे पहा, सगळे इथं बसलेत, भूक लागली आहे सर्वांना. <laughs> खूप छान झालाय ना?
मस्त.
येस, thank you. मी केलाय.
खूपच टेस्ट आहे तुमच्या हाताला.
नाही नाही, मावशींनी केलाय.
तुमच्या हातचा खायला यायचंय आम्हाला.
येस, नक्की. आपण एक दिवशी प्लॅन करूयात मस्त. तर सर्वजण आम्ही दमलोय, खूप क्लायंट्स केलेत आणि आता आम्हाला भूक लागली आहे. सो आम्ही थोडंफार खाल्लं आणि आता पटकन निघतोय. कॅब आली आहे खाली. सो चलो गर्ल्स.
नाही केलं.
सो आज आम्ही खूप सारा एन्जॉय करणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. आम्ही कॅब बुक केलेली आहे आणि आता आमची कॅब येईलच. 45 मिनिट्स लागतात आहे.
काय करते भारी आहे.
आणि गणपतीमुळे मे बी हे पण असू शकतं ट्रॅफिक. येस, सो जाऊयात आणि खूप मज्जा करणार आहे आम्ही. फुगडी कोण कोण खेळणार? डान्स कोण करणार?
ही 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 नाही, मी मागच्या खेळलेली.
डान्स
काय करतील ताई?
मस्त आम्ही डान्स वगैरे पण करणार आहे. बघू आता, तिथे खूप गर्दी नसायला पाहिजे. बघूया. <laughs> ही आमची उपी आहे आणि तिने खाऊ घेतलाय याच्यामध्ये, खाऊ, कुरकुरे वगैरे.
भात खाल्ला तरी, भात तरी पण तिला हे खायचं.
आणि मला म्हटली पाण्याची बॉटल घ्या, खायला बरं पडेल गाडीमध्ये. गाडीत बसलो, गाडी आत्ताशी स्टार्ट झाली आणि हिने लगेच फोडले.
तिथे खायची वाट पाहत.
ती खायचीच वाट बघत होती आणि लगेच तिने स्टार्ट पण केले.
जायचं राहिले आता पटकन
सो तर आता आम्ही पोचलोय आणि जातोय. आणि हे पाहू शकता, पूर्ण वरती गणपतीमुळे डेकोरेशन वगैरे चालू आहे सगळीकडे. खूप भारी वाटते. पुण्यामध्ये आलं आणि गणपतीच्या पिरियडमध्ये तर खूपच छान वाटतं. सो तर मी आली आहे माझ्या मम्मीच्या घरी. पोरींनी आज माझं पण बघितलं घर आणि माझ्या मम्मीचं पण घर बघितलं.
आता फक्त सासर बघायचं राहिले.
हे बघा, हे माझ्या मम्मीचं घर आणि इथेच माझं बालपण गेले असं वाड्यांमध्ये. त्यांची इथं डेकोरेशनची तयारी चालू आहे. पुण्यामध्ये प्रत्येक घरोघरी इतकं छान डेकोरेशन असतं आणि आता इथे हे फाउंटन वगैरे करणार आहेत काहीतरी. मिरवणूक चालू झाली आणि आता आम्ही सर्वजण जातोय खाली. चौकामध्ये आली आहे मिरवणूक आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते अमलेश भाऊ. हे बघा, सगळीकडे रांगोळी पण काढली आहे.
हा आहे सोन्या दादा, म्हणजेच अमलेश दादाचा मोठा भाऊ आणि वहिनी. ही आहे अमलेश दादाची मम्मी, म्हणजेच माझी मोठी काकू.
राजमाता, राष्ट्रमाता, राजसाहेब जिजाऊ साहेबांचा. प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
डान्स वगैरे करून झाल्यानंतर आम्ही घराच्या जवळ आलो आणि फुलांची रांगोळी काढत होते सर्वजण आणि आम्ही सुद्धा हेल्प करत होतो त्यांना, कारण की बाप्पा येतोय आणि फुलांची रांगोळी काढणार नाही असं होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती छान फुलांची रांगोळी काढली होती आम्ही सर्वांनी आणि खूपच मस्त वाटत होतं. आणि ही आहे अमलेश दादाची मम्मी आणि वहिनी. तर त्या औक्षण करण्यासाठी ताट. त्यानंतर ना हे जे ढोल पथक होतं हे पूर्ण सर्वजण घराच्या बाहेर आले आणि घराच्या बाहेर येऊन ते छान पुन्हा एकदा वाजवत होते ढोल ताशा. आणि तुम्ही पाहू शकता सर्व किती छान वाटतंय. गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार होतं. सो सर्वजण आधीच येऊन पूर्ण स्वागताची तयारी करत. आणि फायनली गणपती बाप्पा आले. वाव, इतकी सुंदर मूर्ती होती गणपती बाप्पाची आणि डोळे तर बाप्पाचे एकदम रिअलच वाटत होते. आम्ही फक्त मूर्तीकडेच पाहत होतो. खूपच सुंदर मनात बसणारी अशी मूर्ती. सो कसं वाटलं उपी?
छान, भारी.
<laughs> उपासनाचा तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता. कसं वाटलं उपासना? सुषमा, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी.
येस, खूप डान्स केला, खूप मज्जा केली.
नाचलो आम्ही.
अर्चना ताई.
पाऊस पण आलाय.
<laughs> सो खूप मज्जा केली आम्ही सर्वांनी आणि तुम्हाला पाहायला मिळालंच असेल सर्व काही. जितकं पॉसिबल झालंय तितकं आम्ही घेण्याचा प्रयत्न केलाय. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. पाऊस येतोय भरपूर आणि खूप दमलोय, आता घरी जातो. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye, love you all.